अमेरिकेमध्ये खूपदा असं होतं ना की भाज्या जास्त मिळत नाही, मग आपण वेगवेगळ्या थालीपीठं, धपाटे, पुऱ्या असं करतो. तर त्याच्यासोबत नेहमीच आपल्याला लोणचं नाही खावं असं वाटत, तसेच थंडी असेल तर दही पण नाही खावं वाटत. पण ही काकडीची कोशिंबीर आम्हाला खूप आवडते. तर त्यासाठी ना जी इंडियन काकडी मिळते मोठी आकाराची, ती मी इथे घेतलेली आहे. छान स्वच्छ धुवून तिला ना ग्रेट करून घेतलं आहे, किसून घेतलं आहे आणि मग एका बाउलमध्ये दही घ्यायचं. दहीमध्ये आपल्या आवडीनुसार जिरे पावडर, मीठ, थोडीशी साखर हे सगळं टाकून छान दहीला फेटून घ्यायचं. तर अमेरिकेमध्ये दही छानच मिळतं, त्यामुळे ते लगेच मिक्स होतं. आणि लगेच त्यामध्ये किसून घेतलेली काकडी आधी चव बघायची की कडू आहे का, जर कडू नसेल तरच मग ती दह्यामध्ये मिक्स करायची. दोन्ही छान एकत्र करून घ्यायचं आणि अगदी सोपी कोशिंबीर आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालू शकता किंवा मग नसेल आवडत तर कोणी कोणी उडदाची डाळ फोडणीमध्ये वापरतं, तसंही घालू शकता क्रंचसाठी, पण आम्हाला दोन्हीही नसलं तरी चालतं. नॉर्मल जिरं, मोहरी, हिंग आणि एक लाल मिरचीचा तुकडा, तसेच हिरव्या मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता ह्याची मी फोडणी देणार आहे. आणि हळद आणि हिंग तुम्ही तेलातही घालू शकता किंवा दह्याच्या वरसुद्धा तिथे घालू शकता, जेणेकरून जेव्हा आपण कडक कडक तेल त्यावर टाकतो तेव्हा ते छान एकत्र होऊन जातं. तर छानपैकी आपली काकडीची कोशिंबीर इथे तयार आहे.